नमस्कार मित्रांनो, आज आपण सांगोला तालुक्यात वझरे या ठिकाणी आलोय. तुम्ही माझ्या पाठीमागं पाहताय की हा आहे मुरा म्हशीचा गोटा फार्म. अवघ्या पाच म्हशीपासून आतापर्यंत दोनशे म्हशींचा हा गोटा सज्ज आहे. या गोट्याचे मालक आपल्यासोबत आहेत. प्रथमतः तुमची ओळख करून द्या.
मी परमेश्वर अशोक धुरे, वझरे गावातून आपला छोटासा हा व्यवसाय उभा केलेला आहे. आज तब्बल आपल्याकडं मुर्रा म्हशी दोनशे म्हशी आहेत आपल्याकडं आणि सेलचंही काम मोठं चालतं आपलं इथे ह्याच्या जागी.
अं, हा जो मुरा म्हशीचा गोटा उभा केला आहे, ही कल्पना कशी काय सुचली तुम्हाला?
ही कल्पना सुचत असताना वडिलाच्या पहिल्या पंढरपुरी म्हशी होत्या. पंढरपुरी म्हशी असताना तिथं आपण थोडंसं चेंजेस केलं, त्याच्या जागी आपण मुरा टाकल्या. पहिल्या पाच म्हशीवरती व्यवसाय ही चालू केला होता. पाच म्हशींवर चालू करत असताना ह्याच्यामधलं जे काम होतं तर ह्या कामाला आम्ही थोडंसं पाठबळ दिलं. पाठबळ देत असताना ह्याच्यामध्ये नफा भरपूर मिळाला आपल्याला. नफा मिळत असताना परत दोन आणल्या, परत पाच आणल्या, अशा बारा केल्या, एक भैया ठेवला. आज एक भैयावरती काम चालू केलं होतं, आज आपण बारा ते तेरा भैया आहेत लोक आपल्याकडे. ते असा व्यवसाय वाढवत वाढवत हळूहळू पुढे गेलो आपण दोन वर्षाच्या कालावधीमध्ये.
अं, हे जे सर्व सर्व असताना म्हणजे अं, एकंदरीत शेडची ती उभारणी कशी केलेली आहे आपण?
शेडची स्ट्रक्चर म्हणलं तर मग हे असं साडेतीनशे फूट स्ट्रक्चर आहे आणि असं शंभर शंभर फुटाचे आपले दावणी आहेत. एका दावणीला साधारण सव्वीस ते सत्तावीस म्हशी बसतात एक लाईनला. असे आपल्या दहा लाईन आहेत लांबड्याखाली.
अं, आता आपल्यापाशी म्हणजे दूध देणाऱ्या म्हशी किती आहेत सध्या?
दूध देणाऱ्या म्हशी आपल्या एकशे सोळा ते एकशे वीस कंटिन्यू चालू राहते.
अं, लहान रेड्या वगैरे ह्यांची निवड कशा प्रकारे केली जाते?
रेड्यांची निवड म्हणजे काय माहिती आहे का, ब्रिडिंगचे जी रेडे आहेत ते आपण स्वतः घरी तयार करतो. चांगल्या पद्धतीने तयार करणं ही काम चालू आहे आपलं. जवळजवळ एक पंचेचाळीस ते पन्नास रेडे आहेत आपल्याकडं. तब्बल रेड्यांचं काम चांगल्या पद्धतीने आपण उभा केलेलं आहे त्याच्या जागी.
अं, हा जो सर्व गोटा उभा आहे, मात्र अं, जे मशीनला लागणारा चारा आहे याचं कसं तुम्ही नियोजन करता?
चाऱ्याचं नियोजन म्हणजे ऊस आहे आपल्याकडं, मका आहे आणि हरभऱ्याचा बुसकाट आहे, सुपेर नेपेर चांगल्या पद्धतीने आहे. आणि हे असं मिळून दोन्ही टायमाला आपल्याला वीस ते बावीस किलो आपण म्हशीला चारा देतो दोन्ही टायमाला. आणि सरकी असेल, हरभरा चुनी असेल, हे दोन दोन किलोचं आपण प्रमाण टाकतो म्हशीला.
अं, एकंदरीतच हा सर्व गोटा उभा करत असताना ह्याचा रोजचा दिनक्रम कसा असतोय तुमचा, म्हणजे तुमची सकाळ कधीपासून होते?
सकाळ आमची रात्री दोन वाजता होती. दोन वाजता आपलं कामकाज गोट्यावरती चालू होतं. चारा टाकणे, शेणगण काढणे किंवा चंदी टाकणे. दूध काढायला आपण साडेचार पाचला बसतो. तिथून पुढं मग नंतर सात वाजेपर्यंत दूध चालतं. सातला दूध आउट झालं का परत एक अर्धा तास बसायचं, बाहेर म्हणजे रेस्ट घेतात चहा पाणी दुधासाठी. आणि नंतर त्याच्यानंतर पाणी दावणी टाकलं जातं आणि तिथून पुढं धुलायचं काम चालू होतं. नऊला गोटा आपला ब्लॉक होतो सकाळी.
अ, तिथून पुढे दुपारचा दिनक्रम कसा असतोय?
तसाच दोन वाजता चालू होतो.
अ, एकंदरीतच हे म्हणजे प्रत्येक आता तुमचं एकंदरीतच हे पाच म्हशीपासून दोनशे म्हशीचा गोठा तयार करत असताना प्रत्येक महिन्यात तुम्ही काय म्हशींची निवड केली जाते आणि त्यात भरल्या जातात ह्या गोट्यामध्ये, ती कशा प्रकारे असते?
भरल्याचं नियोजन म्हणजे कसं माहिती आहे का, आता बाकीच्या म्हशी ज्या आहेत एकशे वीस ते एकशे सोळा ह्या म्हशी माझ्या रोटेशनमध्ये चालू असतात दुधाला. आणि दिवसाचं आपलं म्हणलं तर शेड्यूल म्हणलं तर चौदाशे ते पंधराशे लिटर आपल्या दुधाचं टार्गेट आहे दिवसाचं आपल्या दुधाचं दोन्ही टायमाला, असं मिळून आपलं दूध संकल्प जातं.
अ, एकंदरीतच हे सर्व करत असताना ह्याचा जो खत असतो त्याची विक्री कशी असते आणि ह्याची तुम्ही आता मी पाहिलं की म्हणजे ह्या गोट्याच्या साईडला तुम्ही टाक्या सुद्धा केल्या त्या ती मोतारीसाठी, त्याचं सर्व कसं नियोजन असतंय?
हो हो. ह्या गोट्याचं वेस्टेज पाणी जे म्हणलं जातं गोमूत्र, हे टोटल आहे का नाही पलीकडे तुम्ही बघितलं असेल, तिथं आपण टँक केलेले आहे, शंभर शंभर फुटाची टँक केले, सोळा फूट खोली आहे ती जमिनीच्या खाली. तिथून आपण मडपंप ठेवलेला आहे. जिथं माझं क्षेत्र आहे तीन एकर चार एकर एका ठिकाणी आहे, त्या जागेला आपण तीन इंची पाईपलाईन नेऊन ती मुतारी आपण उसाला असू द्या, नेपेरला असू द्या किंवा मक्कला असू द्या, हे आपण तिथं सप्लाय करतो त्याला. आणि इथून खरेदी विक्रीचं बी चांगल्या पद्धतीने रुपये दोन रुपयांनी लिटरनी लोक शेतकरी डाळिंबाला नेतात, शेवग्याला नेतात, उसाला नेतात, हे चालूच असतं माझं काम.
अ, शेणखताचा कसा उपयोग केला जातोय?
शेणखताचा पूर्णपणे मुरा म्हशीचं आपलं शेणखत आहे, शेणखत आपलं ओरिजिनल म्हशी शेणखत आहे आपल्याजवळ, तेही सुद्धा साडेसहा सहा हजार रुपयांनी आपण सेल करतो इथं. वर्षाकाठीच नाही नाही म्हटलं तरी साधारण आपल्याला पन्नास ते पंचावन्न लाखात शेणखत विकतो आपण. या पद्धतीने चालू असतं आपलं काम.
आता एकंदरीतच हा गोठा फार्म उभा केलाय, मात्र काय नवीन शेडचं सुद्धा काम सुरू आहे, ती कसं म्हणजे वाढ होणार आहे त्याच्यामध्ये?
चांगल्या पद्धतीनं सेट बी उभा केला आहे. आता ह्याच्या आधी बी आपण तुम्हाला व्हिडिओ दिलेलाच आहे, आता दुसराही व्हिडिओ आपला पडला आहे, तिसरा व्हिडिओ पुढल्या महिन्यात आपण तिथं टाकू शकतोय. तिथं आता सत्तर ते ऐंशी म्हशीचा रेडी आपला गोटा रेडी आहे, ती म्हणजे आपण पुढल्या महिन्यामध्ये टार्गेट पूर्ण करणार आहे. साधारण माझं टार्गेट आहे इथं चारशे ते पाचशे म्हशी या दीड महिन्याच्या दोन महिन्याच्या कालावधीमध्ये होऊन पूर्ण जातील आपल्या.
अ, एकंदरीत हा सर्व करत असताना ह्याचा जो वाळला चारा असतो त्याचं कसं नियोजन असतं आणि ती साठा कसा केला जातोय आता?
साठा तो जे आहे उस्मानाबाद, लातूर, बीड ह्या साईडने आपण सुका चारा मागवतो. हरभऱ्याचा बुसकाट असेल किंवा कडबा असेल मंगळवेढ्याला आणतो, आणि सोयाबीनचं बुसकाट हे लातूरहून येतात. जे काय त्याचे माणसं जे ठेवलेले आहेत, प्रत्येक गाडी चालू झाली का आता गाडी तुम्ही बघितलेली कडब्याची गाडी खाली करायला चालूच आहे. हे कंपल्सरी माझं काम चालूच असतं त्याच्यामध्ये. सुक्या कामामध्ये तिकडं काम गोडाऊन मोठं लाट गोडाऊन बांधून ठेवलेलं ते त्या कामासाठीच ठेवलेलं आहे आपण गोडाऊन तिथं.
अ, एकंदरीतच ओल्या चाऱ्यामध्ये काय काय असतंय आता सध्या?
ओल्या चाऱ्यामध्ये माझ्याकडे मक्का आहे, ऊस आहे आणि सुपर नेपियर फायजे आहे माझ्याकडे. ते हे सर्व मिक्स करून आणि त्याच्यामध्ये तीस टक्के चारा आपला वाळला घेतला जातो. मग सोयाबीन असो, कडबा असो किंवा हरभऱ्याचं बुसकाट असो, हे तिन्ही गोष्टीतलं कुठलं एक जर अवेलेबल असेल तर ते आपण मिक्समध्ये देतो.
अ, एकंदरीतच हे जे म्हशी आपण निवडल्या जातात हे आता रेंज म्हणजे काय रेंज आहे दुधांची, ह्याच्यापासून कितीपर्यंत आपल्यापर्यंत आहेत?
बरं. आता ही जी माझी लाईन आहे ही लाईन साधारण माझी वीस ते बावीस लिटरची लाईन आहे. एक म्हस माझ्याकडे अठ्ठावीस लिटरची म्हस आहे, बाकीच्या चौदा पंधरा अठरा वीस चौदा लिटरच्या वरल्याच म्हशी आहेत माझ्याकडे. पंधरा चौदा पंधरा चौदा पंधराच्या वरल्याच म्हशी आहेत. मी क्वालिटी टाकत असताना चांगल्या क्वालिटीच्या म्हशी ब्रिडिंगच्या टाकलेल्या आहेत आणि ब्रिडिंगचा बुलही आपण चांगल्या पद्धतीने ठेवलेला आहे ते ब्रिडिंगसाठी.
एकंदरीत ह्या म्हशीपासून जे पैदास होणारे रेडे असतात त्यात सुद्धा काय काय आपण निवडल्या जातात, ती म्हणजे कसे निवड असते आणि ती म्हैसपर्यंत त्याचा प्रवास कसा असतोय आपला?
म्हशीचा प्रवास म्हणजे काय, आता जी चांगली टॉप क्वालिटीची म्हस आहे किंवा अठरा सतरा अठरा लिटर मायलेजची म्हस आहे दोन्ही टायमाला, तर तिची रेडी मी तयार करतो. आता तुम्ही पलीकडे गोट्यात बघितले असेल, ह्या गोट्यात जरा रेड्या ठेवायला जागा नाही म्हणून पलीकडे गोठा मारलेलाच आहे मी. त्या गोट्यामध्ये मी रेडा रेड्या ठेवण्यासाठीच केलेलं आहे सर्व. ते आता गाभण लागलेले आहेत. काय माझ्या जवळजवळ एक चाळीस बेचाळीस रेड्या आहेत, ती दीपावलीच्या नंतर आपल्या गाभण लागतात. आणि जे आता लागलेत वेला झालेले आहेत ती पलीकडे आपण ठेवलेलं आहे, तीही दाखवू आपण प्रेक्षकांना. ते अशा पद्धतीने माझं काम चालू असतं दिवसभराचं.
एकंदरीतच लहान रेड्या तुम्ही मोठ्या करताय, त्यातलं निवडक तुम्ही असा म्हणजे गाब घालून ते म्हैस सुद्धा तयार करताय, त्याचा एका वर्षा प्रवासामध्ये ते आपल्या हाताला येतात का ती कसं?
हां, साधारण म्हस वेल्यानंतर जो जोपर्यंत ती रेडी आहे तोपर्यंत ती पेतच असते. पेत असल्यानंतर मग ती काय करते, सातव्या आठव्या महिन्यामध्ये तुटते. तुटली का गाभण काळात, तिच्या आईच्या गाभण काळामध्ये तुटते. परत तिथनं पुढं आपण काय करतो, तिला खुराक वाढवतो. खुराक वाढ चौदा ते पंधरा महिन्यामध्ये रेडी गाभण लागलीच पाहिजे कसल्याही परिस्थितीमध्ये, आणि सत्तावीस ते सव्वीस ते सत्तावीस महिन्यामध्ये विली पाहिजे. हे अशा टार्गेटनं कामं करतो आम्ही.
हे मुरा म्हशीचा आपण जे गोठा फार्म तयार करत असताना काय आपण म्हणजे शेतकऱ्यांना सुद्धा आपण काय काय म्हशींचा योग्य सल्ला देऊन तुम्ही विक्री सुद्धा असते, ती कशी असते आपली पद्धत?
विक्रीसुद्धा खरेदी विक्रीचं काम कसं करत असते मी मी माझ्या स्वतः दूध उत्पादक म्हणून मी स्वतः पहिली ओळख माझी झालेली आहे. पहिली इथं ओळख करत असताना आपण काय केलं, पहिला स्वतः डेव्हलपमेंट केलं, मग नंतर लोकांना ज्ञान देत बसलो आपण. त्याला मार्गदर्शन म्हणतात. मार्गदर्शन देत असताना आता माझ्या फील्डमध्ये कमीत कमी आहे का नाही बारा ते तेरा गोटे आहेत आपले, तालुक्यात असतील किंवा सांगली जिल्ह्यामध्ये असतील. या सर्व गोष्टी मी काम करत असताना लोकांना सोबत घेऊन काम केले. आता बरेच असं व्हायला लागले की प्रशिक्षण चालू झालेले आहेत, लोकांना पैसे देऊन प्रशिक्षण चालू आहेत. इथं जरा थोडीशी फसवणूक व्हायला लागली लोकांची. ह्या गोष्टी माझ्याकडं लोक जे आले आहेत त्यांनी पूर्णपणे चांगल्या पद्धतीनं गायडन्स करून गोट्याचं काम चालू केले. चार म्हशीपासून दहा म्हशीपासून कोणाचं बजेट आहे ते वीस म्हशीपासून बी चालू केलेलं आहे. त्या लोकांना प्रत्येक महिन्यामध्ये दोन विजिट मी देतो स्वतः, माझी स्वतः विजिट असते त्यांना. त्या विजिटवरती मी त्यांना घरी जाऊन मार्गदर्शन देणे किंवा काय गोष्टीचं थोडंसं फोनवरती चर्चा होत नसेल की आता दिवसभर मला कॉल चालू असतात, त्याच्यामुळं मी लोकांना थोडं घरी जाऊन मार्गदर्शन द्यायचं शंभर टक्के प्रयत्न करतोच आपण.
एकंदरीतच एखादा शेतकरी आपल्यापाशी आला तर त्या म्हशीची म्हणजे आपण कशी हे करून दाखवताय त्याला ओळखते?
ओळख त्याची म्हणजे काय, मुरा म्हस ओळखायची तुम्हाला, मागून साईडला तुम्हाला ओळखू आली पाहिजे म्हस. शिंगाच्या अशा शिंगाच्या गुजराती म्हशी आहेत, एम पीच्या म्हशी आहेत, दिल्लीच्या म्हशी आहेत, परत अशा बरेच क्वालिटी आहेत. त्याच्यामध्ये हरियाणा डिस्ट्रिक्टमध्येच फक्त ही मुरा जात मिळत असते. ही मुरा जात काय मार्केटमध्ये येत नाही आहे किंवा ब बाजारात विकाय येत असतील. हे मुरा म्हशी नाहीत, हे म्हशी गुजराती म्हशी आहेत. मुरा म्हस ओळखायची असेल तर तुम्ही प्रत्यक्ष येऊन बघू शकता, काय अडचण नाही. त्यामुळं बघणं फार गरजेचं आहे. आणि करणं जर व्यवसायाचं यंग पिढीला जर म्हणलं, नोकरीपेक्षा जर आपण ह्या उद्योगामध्ये जर उतरलो एक दहा पंधरा म्हशी करून, तर शंभर टक्के आपल्याला एक दहा म्हशी मागं एक नव्वद ते ऐंशी हजार रुपये आपल्याला निव्वळ नफा निघतो खर्च वजावट करून.
अ, एकंदरीत जो शेतकरी आपल्यापाशी म्हशी पाहायला येतोय त्याची महत्त्वाचं म्हणजे तुम्ही राहण्याची सुद्धा सुविधा केलेली आहे, ती कशी?
राय राहायची सुद्धा सोय इथे केली आहे त्यांनी. आता समजा एक पाच म्हशी घेतले, दहा म्हशी घेतले, दोन घेतले, एक घेतले, त्यानं दोन टाईम चार टाईम पिळून बघणं फार गरजेचं आहे. का तर लक्षात ठेवा, हे काय आपलं बाजार पटकणं नाही आहे, काही बोलून काही आपण व्यवहार करू शकत नाही. जे काय बल्कमध्ये जी म्हशी लावलेली असतात, रेटमध्ये असतात, आता तुम्ही ब्लेड बघितलेत, वीस पंचवीस म्हशी आपल्या उभा आहेत विकायसाठी, त्यातले विक्री बी काय झालेत, काही लोक शेतकरी बघायसुद्धा आलेत तिकडं. मग ह्या पद्धतीने काम करत असताना दोन टाईम, चार टाईम, तीन टाईम ह्या बघणं फार गरजेचं आहे. तर मग तिथून पुढं सेलचं काम चालू होतं आपलं.
तुमचं नियोजन असतं, ह्यासाठी मनुष्यबळ कसं काय?
मनुष्यबळ म्हणजे काय, स्वतः मी सकाळी वैरणकाडी करतो, आई वडील आहेत, समजे बाहेरचे एक दोन लोकलची माणसं आहेत आणि जे बाहेर बाहेर लोक जे आहेत माझे गोठ्याच्या आतमध्ये काम करणारे, तेही चांगल्या पद्धतीने मला साथ देतात, मीही त्यांना चांगल्या पद्धतीने. आज ते लोक आपल्यापाशी दोन हजार बाय अडीच हजार किलोमीटरहून आलेत, त्यांचाही टायमावरती पगार करणं हे आपलं काम आहे किंवा आपली बी एक स हे संसार आहे, त्यांचा बी आहे. तर ही टाईम करत असताना आज जवळजवळ अडीच तीन वर्ष झालं बाहेर लोकांना आपल्याकडे येऊन. जावा घरला म्हणतोय लग्न करून या, कोणाचं झालं नाही त्याला बी थोडंसं जाऊन या, जाऊन गावाकडं. पण नाही शेठ, आम्हाला आणि तुमच्यापाशी एक दोन महिने काढायचे, चार महिने काढायचे, वर्ष काढायचे. आता हा जे भैया आहे या भैयाला साधारण माझ्याकडं आता अठरा ते एकोणीस महिने झालं. हा म्हणजे जा म्हणतो याला लगीन करून ये, नाही शेठ आणि और एक साल खिचेगा म्हणते, म्हणजे काम करायचं आहे मला तुमच्यापाशी. तर असं आवड निर्माण झाली त्यांनाही आपली झाली पाहिजे आणि आपल्याला त्यांना त्यांची गरज लागली पाहिजे ना, तर ही धंदा कुठंतरी पुढं जातो.
अ, एकंदरीतच हे सर्व गोठा आपण पाहिले, मात्र खास आकर्षण करून या गोट्यामध्ये फॅन बसवलं, त्याचं काय वैशिष्ट्य आहे?
फॅन बसवलेत म्हणजे हे एक ओळख आहे माझी. मी आमचं मोठे बंधुराज जे आहेत संजय अशोक धुरे, हे इलेक्ट्रिशियन कॉन्ट्रॅक्टर आहेत आपले आणि ते पुण्याला स सेटअप आहेत. मी इथं गावाला सेटअप आहे, मी बी कॉन्ट्रॅक्टरच होतो, मी बी इलेक्ट्रिशियनची कामं केलेली आहेत पुण्यामध्ये. मग नंतर आम्ही थोडंसं बिझनेसमधनं, त्यांच्या बिझनेसमधनं मी थोडंसं इकडं गावाकडे राहिलो, आई वडील एकटेच होते इकडं. मग थोडं काम करत करत असताना ह्या फील्डमध्ये मी माझी ओळख दाखवली इथं. मग मोठे बंधुराज पुण्याला असतात. ही फॅन लावायचं कारण काय, मी इलेक्ट्रिशियनचा असं म्हणून मी एवढं थोडंसं सजवून ठेवलेलं आहे गोटा. कोणी जर आला तर आकर्षण म्हणजे दिसला पाहिजे गोटा, स्वच्छता म्हणा किंवा काय काय क्वालिटीचा म्हणा किंवा ह्या गोष्टी आपण करून ठेवलेल्या आहेत चांगल्या पद्धतीने गोट्यावरती.
अ, एकंदरीत ह्या फॅनपासून जे वारा लागतोय ह्याचा मशीनला काय फायदा येतोय, उन्हाळा असो पावसाळा असो?
हाय उन्हाळा उन्हाळ्यामध्ये शंभर टक्के फायदा होतो. उन्हाळ्यात आम्हाला घरामध्ये स्लॅबमध्ये उकडते, पण इथं गोट्यामध्ये आलं तर थंड वाटतं, का तर टोटल फॅन चालू आहेत. आणि त्याचे ते आपण जे फॅन लावण्याचं कारण काय, मस्त बी थंड राहते टेम्परेचरमध्ये आणि प्लस पॉईंट जे कप्प केलेले आहेत आपण वरनं इकडं तिकडं कप्प केलेले, ह्याच्यामधनं गरम हवा बाहेर फेकायचं काम करतं ते. आणि चांगल्या पद्धतीने म्हशीला म्हणजे गाया असतील म्हशी असतील ह्यांना थोडंसं आहे ना धापा देत नाहीत, ह्या पद्धतीचं आपण ते फॅन लावले. प्रत्येक दहा फुटावरती आपण फॅन लावून ठेवलेले आहेत.
फॅन तर लावलं, मात्र प्रत्येक म्हशीखाली मॅट आपल्या वेगळ्या पद्धतीचा आहे, त्याचं काय मॅटचा काय फायदा असणार?
आहेत. मॅटचं कारण काय, आता म्हस जवळजवळ सातशे ते आठशे किलोची म्हस आहे, मग तिचं ते वजन जेवढं तेवढं आहे, मग खाली कसं आहे कॉन्क्रीट काय एक प्लेन नसतं, स्टाईल स्टाईलसारखं नसतं, मग ती मॅट ही कंपल्सरी म्हशीला टाकलंच आहे पाहिजे.
घसरण्याऐवजी आपलं ते टाकलं जवळ, आता थानं मोठी असते, दुधाची कॅपॅसिटी त्यांची भरपूर आहे, त्याच्याबद्दल आपल्याला ती थोडं टाकणं फार गरजेचं आहे.
ही जी बारक्या रेड्या असते त्या ह्यांची विक्री वगैरे असते काय?
नाही, रेड्या आपण विकत नाही आहे. कसं आहे, आपल्या इथं मुरा म्हशीची व्हॅल्यू नाही आहे रेड्यांची, त्यामुळं रेड्या काय आपण विकत नाही. जर त्यांना रेड्या जर पाहिजे असेल तर आपला ते शॉर्ट कसं आहे, पुढला विचार करून मग त्याचं बजेट काढलं जातं त्याच्यामध्ये, असं आहे.
हा जो विक्रीसाठी जो माल असतोय तो कशा पद्धतीने असतो आणि ग्राहक म्हणजे ग्राहकाचं आपलं कसं नियोजन असतंय, आपला दर काय येतं आता आणि कशा म्हशी पद्धती येते आता?
म्हशी आपल्याकडं आहे का नाही, खरेदी विक्रीचे जी म्हशी आहेत हा गोट्यामध्ये नाहीत, आपला पलीकडचा गोठा आहे खरेदी विक्रीचा, ह्याच्यामध्ये आपण नऊला सकाळी बंद करतो. खरेदी विक्रीचे जे आहे ते आपला पूर्णपणे उघडा असतो, त्याचं काय अडचण नाही, येऊन बघू शकता, काय अडचण नाही. प्रत्येक दहा दिवसाला आपला वीस पंचवीस म्हशीचा लोड येतो. महिन्यामध्ये सत्तर ते ऐंशी म्हशी माझ्याकडे येतात. तर त्याच्यामध्ये तुम्ही सिलेक्ट कराल त्या हिशोबाने रेट असते. रेट आपले खरेदी विक्रीचे रेट जे आहेत ती एक लाख वीस हजारापासून ते एक लाख ऐंशी हजारापर्यंत माझ्यापाशी म्हस मिळते. जसं तुम्ही दूध घ्याल तशी म्हशीचे रेट भेटतील. एक म्हस साधारण आहे का नाही वर्षाकाठीच आपल्याला जर तुम्हाला दीड लाखाची म्हस जर पडली तर तुम्हाला वर्षाकाठीच कमीत कमी आणि जादा जादा दोन लाख ऐंशी हजारात दूध देते. बारा लिटरनी व्यवहार जर काढला, पंधरा सोळा लिटरची जर म्हस टाकली तर तीन लाखाच्या वरनं क्वांट जाते क्वांटिटी त्याची दुधाची. मग त्याच्यामध्ये म्हस किती लाखाचे आणि शान घाण किती लाखाचं पडले हे हिशोबाने कॅल्क्युलेशन करून त्या कॅल्क्युलेशनमध्ये उतरणं फार गरजेचं आहे. आणि हे उतरत असताना अभ्यास हा पर्व महत्त्वाचा आहे, अभ्यास करणं फार महत्त्वाचं आहे.
आता जे म्हणजे पुण्यासारख्या मुंबईसारख्या ठिकाणी आपल्या शहरी भा ग्रामीण भागातली मुलं जात असतात नोकरीसाठी, त्यांना काय तुम्ही उद-
बरोबर आहे. नाही, मी स्वतःही नोकरी करतच होतो ना. मी बी इलेक्ट्रिशियन म्हणजे काय दुसऱ्या दिवशी कामालाच होतो ना वायरमॅन म्हणून, तिथेही मला पंधरा वीस हजार रुपये पगार मिळत होता. पण ते काम करत करत असताना आपल्याला अशी कला होती म्हणून आपण वायरमॅन झालो, वायरमॅन झाल्यानंतर कॉन्ट्रॅक्टर झालो. ह्या गोष्टी आम्ही काम करत करत आमचं आमचं बिझनेस आम्ही पुढे घेत गेलो. आणि वडिलाच्या पंढरपुरी होता, मग नंतर मला पुण्याला थोडंसं इग्नोर केलं मी तिकडे राहायला सिटीला, मी गावाला सेटअप व्हावं म्हणलं. मग लॉकडाऊनमध्ये आम्ही इथं आलो समजा सर्वजण. लॉकडाऊनमध्ये आल्यानंतर मी पाच म्हशी आणल्या मुरा, पाच म्हशीवरून काम चालू केलं. पाच म्हशी मग मला छत्तीस हजार रुपये निव्वळ नफा राहायला लागला प्रत्येक दहा दिवसाला. मग म्हणलं आयला ही बरं आहे, लाख रुपये मिळतात महिन्याला पाच म्हशी, मग काय करत नाही. मग बारा म्हशी केल्या, बारा म्हशीमुळं एक लाख पस्तीस हजार रुपये निव्वळ नफा काढला होता बारा म्हशीमध्ये निव्वळ नफा, खर्च वजा वट करून एक मंथली मंथली एका महिन्याला.
एका वर्षात मग एका महिन्याला अं, एकंदरीतच हा सर्व व्यवसाय वाढवत असताना पुढची कशी दिशा असणार आहे आपली ह्या गोट्याची?
गोट्याची दिशा जर आता दोन वर्षात एवढं केले, पुढल्या पाच वर्षात कुठं जाईल मलाही माहीत नाही आहे. देणारा तो आहे, घेणारा आपण आहे, फक्त कष्टबळ आपलं पाहिजे फक्त, बाकीचं काहीसुद्धा लागणार नाही. भांडवल लक्षात ठेवा, येत असते जात असते, काही होत असते, भांडवलाच काय नाही. कष्टाची कष्टाची तुमची फुल तयारी असेल तर शंभर टक्के तुमचं इथनं काय पाचशे बी होतील आणि हजार बी माझ्या म्हशी होतील, ते काय मला बी माहीत नाही. देणारा तो आहे, घेणारा मी आहे, फक्त माझं कष्ट त्यांच्या संग चालू आहे.
एकंदरीतच हा गोटा अगदी झिरोपासून तुम्ही उभा केलेला आहे, आज दोनशे म्हशीपर्यंत पोहोचलेला आहे.
हो.
मात्र येणाऱ्या जो शेतकरी असतो, येणाऱ्या लोकांची काय प्रतिक्रिया असते? कारण एखादा व्यक्ती एकदम पाच म्हशीपासून दोनशे म्हशीपर्यंत त्याचा प्रवास असतो. धुरे पाटील ज्याचं नाव सुद्धा म्हणजे कोण ओळखत नव्हतं, आज महाराष्ट्रभर असो पश्चिम महाराष्ट्रभर असो त्याच्या नावाची ओळख आहे.
नव्हतं हो, शंभर
तुम्हाला काय अभिमान वाटतो आणि काय लोकांच्या प्रतिक्रिया येत असतात?
अभिमान वाटतो म्हणजे काय, पहिल्या पाच म्हशीवरती काम केलं, आज दोन हजार बावीसला मी गोठा पहिल्या महिन्यात एंड चालू केला होता. आज दीपावलीला मला तीन वर्ष पूर्ण होत आहेत. ह्या तीन वर्षाच्या कालावधीमध्ये जे काय तुमच्यातर्फे असतील, बाहेरच्या यूट्यूबतर्फे असतील, काय मीडियातर्फे असतील, हा एक छोटासा माझा धंदा जो होता वडिलांचा होता पूर्वीचा, परंपरा चालत गेलेली आहे ह्या गोष्टीमध्ये की पण कुठं अशी जाहिरात नव्हती आपली कुठल्या गोष्टीची. पण ही जाहिरात कधी झाली की मुरा म्हस आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये असो, सांगोला तालुक्यामध्ये असो, एक खेड्या गावामध्ये जिथं दुष्काळी भाग समजला जातो आपला सांगोला तालुका, त्या जागी मी हे धंदा सेटअप करून दाखवला आहे. म्हणजे पूर्णपणे बळ आणि घरा घरच्यांची साथ मला चांगल्या पद्धतीने इथं मिळाली आहे. दैवानं आपल्या चांगला पाऊस पाणी पडायला लागला आहे, नदीलाही पाणी चांगल्या पद्धतीनं आलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला सर्व आज बघितलं तरी चार दोन वर्षामध्ये चांगला पाऊस बी पडला आहे, चांगलं पाणी बी आलेलं आहे. तसंच ह्याच्यामध्ये काम करत असताना थोडंसं अभ्यास करून आणि शंभर टक्के ह्याचं उतरणं फार गरजेचं आहे. आज यंग पिढी आपली थोडीशी साईडनं वेगळ्या नशेने चाललेली आहेत बाहेर, त्यांना समजायलाही सांगू शकतो की बाबा तुम्ही थोडंसं अभ्यास करून शाळेचाही अभ्यास करा तुमचा आणि हे बी अभ्यास करा, कुठं आपल्याला नोकरीमध्ये दोन पैसे राहतात त्या बिझनेसमध्ये तुम्ही उतरा. हेच माझं आपल्या तालुक्याच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगतो.
तर एकंदरीतच हा तुम्ही गोठा पाहिला आहे, अतिशय उत्तम प्रकारे आहे आणि कमी आपलं म्हणजे मुख्य सांगा आम्हाला क्षेत्र आपलं किती आहे सध्या आता?
मला क्षेत्र साडेचार एकर क्षेत्र आहे. स्वतःची बाप प्रॉपर्टी म्हणलं तर साडेचार एकरच आहे. आणि समोरचं तुम्ही मका ऊस बघितलं असेल ते माझं करारावरती करून घेतलेलं आहे. पाच वर्षाचा दोन वर्षाचा करार आहे. वर्षाला एक दहा हजार वीस हजार ह्या कराराने मी जमीन एक पाच एकर घेतली. दहा एकरामध्ये पुष्कळ माझ्या तीनशे चारशे म्हशी आरामामध्ये जगू शकतात, काही अडचण येत नाही मला.
आपण पाहिलंय की अगदी झिरोपासून सुरुवात केलेली आहे, आज दोनशे म्हशीचा सुसज्ज असा मुरा म्हशीचा या ठिकाणी यांनी गोठा तयार केलेला आहे. भविष्यात तुम्ही पाहू शकताय की याच ठिकाणी जवळपास तीनशे ते चारशे म्हशी असणार आहेत आणि अतिशय पश्चिम महाराष्ट्रात म धुरे पाटलांची ओळख तर असणारच आहे, मात्र महाराष्ट्रभर सुद्धा धुरे पाटील म्हणलं तर सांगोल्यातील वझरे या ठिकाणी हा गोठा फार्म असणार आहे आणि याची ओळख अख्ख्या महाराष्ट्रभर असणार आहे. आमच्याशी बोलल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद साहेब. श्री स्वामी समर्थ डेअरी फार्म यांचा ओनर आहे मी आणि माझं नाव परमेश्वर अशोक धुरे. वझरे गावात आपला सांगोला तालुक्यामध्ये छोट्याशा खेड्यामध्ये आपण हे उद्योग चालू केलेला आहे. हा माझा गोठा जे आहे हे खरेदी विक्रीतीचा गोठा आहे. खरेदी विक्री करत असताना तर चांगल्या क्वालिटीच्या म्हशी ज्या आहेत मुरा म्हशी, हे मी हरियाणा जागावरती मागवतो आणि त्याच्यानंतर चांगल्या पद्धतीने सेट झाल्यानंतर मी क विक्री करतो. आज बरेच शेतकरी आता समोर बघा तुम्ही घ्यायला लागलेले आहेत. ह्या लोकं आलेले आहेत बघण्यासाठी, दूध बघण्यासाठी. एक टाईम दोन टाईम आपण ती बोलीच केलेली असते त्यांच्याबरोबरती. असं काम करत असताना ह्यांच्याबरोबरती आपण चांगल्या पद्धतीने कामही करतो आपण त्यांच्याबरोबरती. आता ही म्हस बघा तुम्ही किती कसे कासाला बिसाला कसे बघा, ही बघणं फार गरजेचं आहे. तर ही खरेदी करत असताना तिचा चेहरापट्टी बघितली पाहिजे.
चेहरापट्टी बघितली पाहिजे त्याची आणि शिंग, पूर्ण जाडी, हाईट हे फार गरजेचं आहे बघणं. त्याच्या प पाठीमागे ही ऑर्डर जी आहे कासाची ही बी फार गरजेचं आहे बघणं. खरेदीचे खरेदी विक्रीचा व्यवसाय जे आहे आपला तो व्यवसाय जे आहे माझ्याकडे प्रत्येक दहा दिवसाला आहे का नाही वीस पंचवीस वीस पंचवीस म्हशी येत असतात, काय वेळेस दहा म्हशी येत असतात, काय वेळेस पंचवीस म्हशी येत असतात. दोन तीन दोन तीन गाड्या मला महिन्याकाठीच एक चार पाच गाड्याचं काम करतोच आपण चांगल्या पद्धतीनं शेतकऱ्यासाठी. आपल्या तालुक्यात काम करत असताना ह्याच्यामध्ये पूर्णपणे चांगल्या पद्धतीने माहिती घेतलेली आहे मुरा म्हशीची आणि त्याच्यानंतर मी शेतकऱ्याला गायडन्स करतो. गायडन्स करत असताना आपला अनुभव आणि पासष्ट वर्षाचा अनुभव माणसांचा हेही थोडंसं कुठं मिळतं जुळतं झालं पाहिजे. मिळतं जुळतं होत असताना की लोकांची मला कमेंटमेंट बी चांगली येते की बाबा तुम्ही खरेदी विक्रीचा व्यवसाय चालू केला आहे, शेतकऱ्यांचं कुठं भलं होतं आहे. तर ह्या पद्धतीनं काम करत असताना थोडंसं चांगल्या पद्धतीनं आपण मुरा म्हशीचं व्यवस्थापन करून सेटअप करून मग मी सेल म्हशी करतो पुढं. आज ह्या ठिकाणी बघा तुम्ही लाईव्हमध्ये मिल्किंग चालू आहे. आपलं खरेदी विक्रीचं जी मिल्किंग आहे ती साधारण आपण साडेपाच ते सव्वा पाचला धारा चालू करतो की शेतकरी तिथं येऊन थांबतेत, बघतेत दूध दोन टाईम तीन टाईम. समोरही शेतकरी आले, तुम्ही बघा त्यांच्याकडे ही शेतकरी दोन टाईम तीन टाईम चार टाईम धारा बघूनच आपण मस्त पुढं सेल करतो. सेल करत असताना याची काळजी अशी घ्यायची की सेटअप झाले का, हरियाणाचं तुम्ही तिकडचा चारा मॅनेजमेंट म्हणा किंवा इकडचा चारा मॅनेजमेंट म्हणा, ह्या गोष्टीचं पूर्णपणे काळजी घेतली जाते. का ट्रेसमधली आलेली म्हस असते तीही म्हस फार निघणं फार त्यातनं गरजेचं आहे. हे ट्रेसच्या गोष्टी आम्ही इथं ही जी माणूस बसलेला आहे आमचा हरियाणाचा माणूस आहे, हा माणसाबरोबर काम करत असताना आपल्याला साधारण दोन ते तीन वर्ष झाले चांगल्या पद्धतीने काम करतोय आपण, तो आपल्या संघ चांगल्या पद्धतीने काम करतोय. काम करत असताना ह्यांच्याबरोबर ते आपल्याला अनुभव एक आला की त्यांचाही अनुभव आणि आपल्यालाही अनुभव, त्यांचा अनुभव थोडा मिळलेला, म्हणून ह्या क्षेत्रामध्ये आपण काम करत आहे. काम करत असताना ह्यांची काळजी आणि आपली काळजी त्यांनी घेतलेली आहे की म्हशी इथं आणून देणे, सेट करणे, ह्या गोष्टी फक्त त्यांची जिम्मेदारी असते. या ठिकाणी तुम्ही जर माझ्यापाशी ये जर म्हणला तर तुम्ही येऊन इथं मला व्हिजिट द्या की खरेदी विक्रीचा गोठा आपला वेगळाच आहे आणि घरचा व्यवस्थापनचा गोठा वेगळाच आहे. त्याच्यामध्ये बी आपलं दूध चांगल्याच पद्धतीने जातं, इथं बी दूध चांगल्याच पद्धतीने जातं. ज्याला कोणाला म्हशी घ्यायच्या असतील तर त्यांनी मला भेट द्यावं अवश्य. माझा मोबाईल नंबर घ्या ऐंशी दहा अठ्ठ्याऐंशी एकोणचाळीस पंच्याण्णव, परमेश्वर धुरे, श्री स्वामी समर्थ डेअरी फार्म, वझरे, तालुका सांगोला.